गुलकंद'च्या माध्यमातून मुरलेल्या प्रेमाचा गोडवा चित्रपट 1 मे रोजी होणार प्रदर्शित. प्रेम कधीही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं, या संवादातून प्रेक्षकांच्या मनात ठसठशीत स्थान निर्माण करणारा गुलकंद हा नवा चित्रपट, मराठी चित्रपट येत्या 1 मे रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आणि वेट क्लाउड प्रॉडक्शन निर्मित दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाखाली साकारलेला हा चित्रपट सध्या रसिकांमध्ये विशेष उत्सुकतेचा विषय ठरला आहे. चित्रपटात सई ताम्हणकर, समीर चौगुले, प्रसाद ओक, ईशा डे, वनिता खरात, मंदार मांडवकर, जुई भागवत, तेजस राऊत आणि शार्विल आगटे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. सचिन गोस्वामी, सचिन मोठे आणि संजय छाबरिया हे चित्रपटाचे निर्माते असून त्यांनी एक भावस्पर्शी कौटुंबिक कथा मोठ्या प्रेमाने साकारली आहे. चित्रपटाच्या कथानकात दोन कुटुंब ढवळे आणि माने एकत्र येतात त्यांच्या मुलामुलींच्या लग्नासाठी. मात्र या भेटीत अनपेक्षितपणे एक वेगळं नातं निर्माण होतं आणि कथेची अनोखी गुंतागुंत उलगडू लागते. नात्यांमधील भावना, गोंधळ, हास्य आणि प्रेम यांचा सुरेख मिलाफ म्हणजेच गुलकंद. चित्रपटातील गाणीही विशेष लक्षवेधी ठरत आहेत. चंचल हे प्रेमगीत मंदार चोळकर यांच्या शब्दांनी, अविनाश विश्वजित यांच्या संगीताने आणि आनंदी जोशी व रोहित राऊत यांच्या आवाजाने सजले आहे. तर चल जाऊ डेटवर हे धमाल गाणं वैशाली सामंत व अवधूत गुप्ते यांच्या आवाजात प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करत आहे. दिग्दर्शक सचिन गोस्वामी म्हणतात, नात्यांमधला गोडवा टिकवणं महत्वाचं असतं आणि हाच गोडवा गुलकंदमध्ये आहे. हा एक संपूर्ण कुटुंबासोबत पाहावा असा चित्रपट आहे. निर्माते संजय छाबरिया यांचं म्हणणं आहे, गुलकंद हा आमचा एक खास सिनेमॅटिक गिफ्ट आहे. उत्तम निर्माती मूल्य, उत्तम अभिनय आणि हृदयस्पर्शी कथा यांचा मिलाफ प्रेक्षकांना नक्कीच भावेल. गुलकंद एक हलका फुलका, भावनांनी भरलेला आणि गोंडस अनुभव देणारा चित्रपट 1 मे रोजी चित्रपटगृहात दाखल होत आहे.
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत. चित्रपट नाशिकमध्येच शूट झाला, त्यामुळे नाशिकचे जी विविधता आहे, म्हणजे नागोबाची टेकडी असेल, ते आता आपण जिथे बसलो आहोत तो हॉल, इथेही त्याचं चित्रीकरण झालंय. नाशिकच्या वेगवेगळ्या ठिकाणी चित्रीकरण झालं. सिनेमा साधा सरळ आहे, गोष्ट कुटुंबाची आहे. चित्रीकरण करताना दिग्दर्शक म्हणून मला जे काही वाटलं ते मी माझ्या विचारांनी केलं आहे. त्याच्यात मी एक DOP बरोबर बोलताना एक आम्ही ट्रीटमेंट वाईज काय करावं असा विचार करत असताना आम्ही असा विचार केला होता की मध्यमवर्गीय माणूस आहे ज्याला आयुष्याकडे टॉप व्ह्यूने पाहता येत नाही, अत्यंत सरळ जग पाहणारा हा माणूस आहे. तर याची गोष्ट सांगताना आपण आय लाईनला ती जास्त शूट करूया संपूर्ण चित्रपटात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.